नमस्कार. आज आपण एक जबरदस्त गोष्ट शिकणार आहोत. विचार करा, व्हॉट्सॲपमध्येच कोणत्याही टेक्निकल ज्ञानाशिवाय आपला स्वतःचा एक पर्सनल ए I assistant बनवता आला तर? हो, हे शक्य आहे. चला, कसं ते पाहूया. जरा कल्पना करा, प्रवासाचं नियोजन करायचंय, फिटनेस टिप्स हव्यात किंवा अभ्यासात मदत हवी आहे आणि यासाठी तुमचा स्वतःचा एक हुशार असिस्टंट तुमच्या WhatsApp मध्ये चोवीस तास तयार आहे. हे आता फक्त कल्पना नाही, तर खरं आहे.
मग हे WhatsApp Custom AI म्हणजे नेमकं काय आहे? अहो, अगदी सोपं आहे. जसं आपण एखादा नवीन कॉन्टॅक्ट सेव्ह करतो ना, तसंच आहे. फक्त फरक एवढाच की हा तुमचा खास मदतनीस असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यासाठी तुम्हाला कोडिंग वगैरे काही येण्याची गरज नाही. कोणीही हे बनवू शकतं.
चला तर मग, जास्त वेळ न घालवता आपण प्रत्यक्ष एक ए आय बनवूनच पाहूया. या काही सोप्या स्टेप्स आहेत, त्या फॉलो केल्या की हे किती सहज आहे ते तुमच्या लक्षात येईल. सगळ्यात आधी आपलं WhatsApp उघडा. जिथे आपण नवीन चॅट सुरू करण्यासाठी ते हिरवं बटन दाबतो, तिथेच आता तुम्हाला चॅट विथ ए I S नावाचा एक नवीन पर्याय दिसेल. सुरुवात करण्यासाठी त्यावर क्लिक करा.
आता पहिली पायरी. इथे आपल्याला फक्त एका ओळीत सांगायचं आहे की हा ए आय नेमकं काय काम करणार आहे. समजा आपण एक ट्रॅव्हल प्लॅनर बनवतोय, जो आपल्याला प्रवासात मदत करेल. त्याचं नाव ठेवूया जर्नी जिनी.
आता येतोय सगळ्यात मजेशीर भाग. आपण आपल्या ए आयला एक खास ओळख देणार आहोत. म्हणजे तो फक्त एक मशीनसारखं न बोलता एका मित्रासारखा वाटला पाहिजे. हे बघा, किती सोपं आहे. इथे दिलेल्या पर्यायांमधून फक्त आपल्याला त्याची भूमिका निवडायची आहे, म्हणजे तो प्लॅनर आहे की गाईड, आणि त्याचा स्वभाव कसा असेल, आत्मविश्वासू की खेळकर, हे पण आपण ठरवू शकतो. फक्त काही क्लिक्स आणि झालं काम.
आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे प्रोफाईल पिक्चरची चिंता करायचीच नाही. तुम्ही जो स्वभाव निवडाल त्याच्या आधारावर WhatsApp स्वतःच एक मस्त प्रोफाईल पिक्चर बनवून देतं.
आता आपल्या या नवीन असिस्टंटला एक छानसं लक्षात राहील असं नाव द्यायची वेळ आली आहे. आपण याला जर्नी जिनी असं नाव दिलं आहे. जेव्हा कोणी तुमच्या ए आयसोबत चॅट सुरू करेल, तेव्हा तो स्वागतासाठी पहिला मेसेज काय पाठवेल हे आपण इथे ठरवू शकतो. यामुळे संभाषणाची सुरुवात एकदम मस्त आणि मैत्रीपूर्ण होते.
आणि बस, झालं काम. फक्त या पाच सोप्या स्टेप्समध्ये सगळं पूर्ण होतं. आता ह्या शेवटच्या स्क्रीनवर सगळी माहिती एकदा तपासून घ्या आणि क्रिएट बटनावर टॅप करा. झाला तुमचा स्वतःचा ए I assistant तयार.
बरं, आपला ए आय तर तयार झालाय, पण तो कोण कोण वापरू शकेल हे ठरवणं पण महत्वाचं आहे. चला बघूया यासाठी आपल्याकडे काय पर्याय आहेत.
इथे आपल्याकडे मुख्यत्वे दोन पर्याय आहेत. एक म्हणजे तुम्ही या ए आयला फक्त तुमच्यासाठी, म्हणजे पूर्णपणे खाजगी ठेवू शकता, किंवा दुसरा पर्याय म्हणजे तुम्ही त्याला सगळ्यांसाठी खुलं करू शकता, म्हणजे WhatsApp, मेसेंजर आणि इंस्टाग्रामवर कोणीही त्याला शोधून वापरू शकेल.
आणि एवढंच नाही, ज्यांना यात अजून काहीतरी करायचं आहे त्यांच्यासाठी काही ॲडव्हान्स सेटिंग्स पण आहेत. तुम्ही त्याला अधिक स्पष्ट सूचना देऊ शकता किंवा मग इंटरनेटवर माहिती शोधायला सांगू शकता, ज्यामुळे तो अजून हुशार बनेल.
तर मग हे सगळं पाहिल्यावर आता विचार करण्याची वेळ आली आहे की आपण या जबरदस्त तंत्रज्ञानाचा वापर करून आपल्यासाठी काय काय बनवू शकतो.
उदाहरणार्थ, एक असा ट्रॅव्हल प्लॅनर जो आपल्याला कुठे फिरायला जायचं ह्यापासून ते बजेटमध्ये हॉटेल्स आणि ठिकाणं सुचवण्यापर्यंत सगळं काही प्लॅन करून देईल. तीन दिवसात गोव्याला जायचंय असं सांगितल्यावर तो आपल्याला सगळा प्लॅन तयार करून देईल. किंवा मग विचार करा एका फिटनेस कोचचा, जो आपल्याला रोज व्यायामासाठी प्रेरणा देईल, डाएटबद्दल माहिती देईल, जणू काही आपला पर्सनल ट्रेनरच आपल्यासोबत आहे. आणि विद्यार्थ्यांसाठी तर हे खूपच उपयुक्त आहे. एक स्टडी हेल्पर जो विज्ञानातला किंवा गणितातला कोणताही अवघड विषय अगदी सोप्या भाषेत उदाहरणांसहित समजावून सांगेल. खरंच शक्यता अमर्याद आहेत. तर मग आता काय विचार करत आहात? तुमचा पहिला ए आय कोणता असणार आहे? प्रवासात मदत करणारा, अभ्यासातला सोबती की आरोग्याचा सल्लागार? जास्त विचार करू नका, आजच सुरुवात करा आणि तुमचा स्वतःचा ए I assistant तयार करून बघा.